पोलीस भरतीच्या परीक्षा ऑफलाईन घेण्याची मागणी. पोलीस प्रशिक्षणार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांना दिले निवेदन. कायदा व सुव्यवस्थेचा महत्त्वपूर्ण घटक असलेल्या पोलीस खात्यातील गोपनीयता व विश्वासार्हता अबाधित ठेवण्यासाठी पोलीस भरतीसाठी असलेल्या परीक्षा विश्वासार्हता गमावलेल्या कंपन्यांकडून न घेता शासनाच्या प्रशासकीय यंत्रणेमार्फतच ऑफलाईन पद्धतीने घेण्यात यावी, अशी मागणी पोलीस प्रशिक्षणार्थ्यांनी केली आहे. आपल्या मागणीचे निवेदन सदर प्रशिक्षणार्थ्यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांना पाठविले आहे.
माझं नाव नेहा सुभाष निकाळजे. सर, आम्ही बुलढाणा जिल्ह्यातून अ, निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना. आम्ही पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आलेलो आहेत. आमची मागणी अशी आहे की आमचे अ, पेपर ऑफलाईन घेण्यात यावे, कारण की जितक्या पण खाजगी कंपन्या आहेत त्यांना आतापर्यंत पूर्ण घोटाळे झालेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यात पेपर फुटलेला आहे. त्यामुळे आमची अ, परीक्षा ही ऑफलाईन घेण्यात यावी अशी आमची मागणी आहे. अ, या टी सी एस आणि I B P S कंपन्या आहेत, यांच्यामुळे अ, क- म्हणजे प्रत्यक्ष त्यांच्या कार्यकर्त्यांनी अ, अ, न- हे अ, कॉफी पुरवलेली आहे आणि प्रत्येक गोरगरिबाच्या मुलांचं याच्यात नुकसान झा- होत आहे सर. आणि फी पण ते गरिबांच्या मुलाकडून हजार हजार रुपये एका पर्या एका फॉर्मची फी घेतात. इथे गरीब विद्यार्थी फॉ फी भरू शकत नाही. त्यामुळे याच्यात गरिबांच्या मुलांचं खूप नुकसान आहे. तरी सरकारने आमची मान्यता अ, लवकर पूर्ण करावी असे आम्ही निवेदन देतो.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.